म्हणजे वीस टन तर गेलाय.
वीस टन गेला
बर बर बर. काय रेट दिला आता?
माल, भरपूर बाकी. आता पस्तीस सदोतीस किलोचे परत घड भरले. जास्त आहे ना, वेपर सुद्धा लय भारी पडले. आणि ते हा, अहो आता ते तोडणारे भैये लोक होते ना, त्यांचा घाम काढला त्यांनी.
वेपर्स एक नंबर बंद त्याचे. हां,
ते म्हणा एवढा बापरे एवढे जड विदर्भ म्हटला. अहो तुमचे तिकडनं आम्हाला फोन येऊन राहिला, तुमच्या नाशिकमध्ये अशी अशी केळी आहे.
बर. आज काय घडणार का?
हो आणले, दोन आणले ना,
अरे वा, दोन आणले का?
दोन आणले.
आता किती दिवसात झालं प्लॉट
आता प्लॉट आपला हार्वेस्टिंग होऊन तरी बारा दिवस झाले.
हार्वेस्टिंग झाला?
हो झाला ना, हार्वेस्टिंग झाला ना, पहिला पहिला राऊंड गेला ना.
बापरे, पहिला राऊंड गेला.
हो
म्हणजे आज तारीख आहे बावीस बावीस जुलै आणि तुम्ही हार्वेस्टिंग केला दहा तारखेला.
बावीस जुलै गुरुपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी दहा तारीख.
दहा तारखेला.
हो गुरुपौर्णिमा पौर्णिमेला हेच केलं, पूजन केलं.
अच्छा, किती गेला माल?
पंधरा टन गेला, पंधरा टन गेला.
पंधरा टन गेला.
हो हो
अच्छा, म्हणजे आपले झाडं किती सगळे?
आपले चोवीसशे झाड आहे.
चोवीसशे. त्याच्या अगोदर किती गेला होता?
हम्म. त्याच्या आद अगोदर पाच टन गेलता, वीस टन गेला.
म्हणजे वीस टन तर गेला आहे. बर बर बर. काय रेट दिला आता?
तो वीस रुपयाने दिला जागेवर.
अच्छा, जागेवर.
हम्म, जागेवर.
मग आता किती टक्के बाकी?
अजून टक्के बाकी म्हटलं तसं असं जर विचार केला पंच्याहत्तर टक्के बाकी अजून.
काय बात करता?
हो माल भरपूर बाकी आहे.
बावीस म्हणजे वीस टन जाऊन सुद्धा.
हो हो माल भरपूर बाकी आहे.
ओके. आणि क्वालिटी कशी?
मग क्वालिटी एकदम चांगली. त्याच्यानंतर एवढी फास्ट साईज घेतली परत त्यांना, तो काढून पाहिला आपला नाही का, परत फास्ट साईज.
हां हां, तो काढल्यावर ग्रीप घेतली.
हो एकदम ग्रीप. आता पस्तीस सदोतीस किलोचे परत घड भरले. ते आता त्याचं वजन तुम्हाला टाकलं होतं सत्तेचाळीस पन्नास.
बरं, ज्यांनी घेतलं त्यांचं काय रिस्पॉन्स?
नाही ते म्हणा एवढे जबरदस्त आहे ना, वेपर सुद्धा लय भारी पडले. आणि ते हा त्यांनी काय केलं, ते एक्सपोर्ट करतात ते.
वेपर्स एक नंबर बंद त्याचे, अजिबात चिकट लागत नाही ते.
अजिबात नाही, अजिबात नाही. ते
आणि असा माल आपल्या इंडियात बघायलाच मिळत नाही.
अहो आता ते तोडणारे भैये लोक होते ना, त्यांचा घाम काढला त्यांनी.
हां,
ते म्हणा एवढा बापरे एवढे जड, अरे हमने कभी देखा नाही मला.
हे वैदिक कमाल आहे बाबा.
एकदम एकदम पडले.
व्हिजिट केलं का काही शेतकऱ्यांनी वगैरे?
शेतकऱ्यांनी केलं ना विजिट भरपूर. मला तर इतके फोन आले ना शेतकऱ्यांचे, हो खरंच तुम्ही वापरले का?
बर.
मला आपण शेतकरी माणसं आहे, म्हणजे त्यांचा विश्वासच बसा ना. म्हणजे मराठा तिकडनं परत पुण्यावरून खूप कॉल आले, परत धुळ्या जळगावचे आले ते.
काय होतं माहिती का लोक, हां, काय झाले माहिती का, मार्केटमध्ये डुप्लिकेशन वाले वाढले ना. ते लोक काय करता की यांचा गैरसमज तयार करता
हो ना हो ना हो गैरसमज तयार करता.
आणि त्याच्यामुळे तुमच्यासारख्या माणसांवर विश्वास बसत नाही. आता जो शुद्ध वापरतोय त्यालाच जादू माहिती आहे.
एकदम एकदम एकदम.
अरे बापरे, मग तर कमालच झाली म्हणायची.
त्यांनी म्हणजे नंबर जाता ना आपला नाशिकचा एक मोबडीने त्यांनी जळगावला ती क्लिप ऐकली आणि एक एक विदर्भ म्हटला, अहो तुमचे तिकडनं आम्हाला फोन येऊन राहिला, तुमच्या नाशिकमध्ये अशी अशी केळी आहे.
हां, बर, मोबिलियन. बर.
म्हणजे केळीवाले लोक तुम्हाला फोन करतात.
हो.
क्या बात आहे. नाही पण मी ज्यावेळेस आम्ही केळी जर ठेवली होती ना, सहाचा एक बंच ठेवला आणि त्याच वेळेस आम्हाला आहे ना एक भुसावळचे आमच्याकडचे एक आमच्या कॉलनीमधलेच एक व्यक्ती आहे, त्यांची भुसावळला शेती, त्यांनी तिकडे त्यांची केमिकलची केळी आली होती आणि ती आम्हाला वाटली कॉलनीमध्ये आणि सोसायटीमध्ये.
हम्म. बर. हां. बरं बरं. हां. बरं बरं. हो हो हो.
मग ते त्यावेळेस त्यांनी वाटले ना, तर ती केळं नाही आपले केळं आम्ही समोर ठेवले.
हां. हां. बरं बरं बरं.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, आपले सहा केळांचं वजन भरलं एक किलो पाचशे साठ ग्रॅम आणि त्यांच्या केळाचं वजन भरलं पाचशे तीस ग्रॅम.
हो हो.
<laughs> सहा केळाचं.
सहा केळांचं.
नंतर आम्ही ते केळं ठेवले आणि ते पिकवले, तर दहा दिवसांनी ते दहा बारा दिवसांनी आपले केळं वरून थोडे थोडे हिरवेच राहिले, पण जेव्हा सोलले ना, अरे बापरे घमघमाट, आणि ते खायला एवढे सुंदर.
हां हां. हां. हिरवेच राहिले. हां.
आणि जेव्हा ते केमिकलचे सोलले का ते पिवळे पडले होते.
हो, पिवळे पडले पूर्ण वरतनं.
हा, परत पिवळे पडले होते, पण जेव्हा सोलायला गेलो सोलनाच ते सोलनाच, कारण आम्ही रूम टेम्परेचरला ठेवले ना, आम्ही ते असे तापवले नाही किंवा असे झाकून नाही ठेवले, तरी आपले केळं पिकले आणि एकदम टेस्टी लागले.
हो. बरोबर बरोबर. हो हो. झाकून नाही ठेवले. पिकले. अगदी अगदी.
तर आम्ही जेव्हा वेफर्स बनवले ना घरी, अरे बापरे काय वेफर्स बनले होते तुम्हाला सांगू, अशी कुरकुरीत का ती खायचीच इच्छा होती.
हां हां हां. बरोबर. हो हो. <laughs> चिपकत नाही अगदी.
बरं दाता मी चिटकत नाही बिलकुल. तुम्ही घरी केला असाल ना मार्केटमधले हे जे चिप्स केले ना किती पण दिवस टिकतील नाही.
हो, केले ना, अजिबात चिपकत नाही. हां. अगदी अगदी बरोबर बरोबर.
पण ते एक अभिनव प्रयोग झाला तुमचा, म्हणजे जळगावकर नाही जमलं ते तुम्ही करू
<laughs> एकदम एकदम. नाही, ते देवाचीच काहीतरी आपण नि- निमित्त आहे खरं.
इच्छा इच्छा त्याची इच्छा आहे,
नाही, खरं आहे. फक्त मनातून पाहिजे सर, कुठली गोष्ट करताना ना प्रामाणिक केलं.
पण तुम्ही प्रामाणिकपणे केली.
मी म्हणजे आपले मुलं.
नाशिकचा असून हे मला आश्चर्य वाटतंय.
हो ना, हो ना, एकदम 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 कुठलाच काही नाही.
नाशिकचा माणूस मिक्स करायला डुप्लिकेट करायला लय पेटंट.
नाही
हा,
आपल्याला ती आवड होती आणि तुमची साथ आम्हाला भेटली.
ते व्हिडिओ पाहत राहिले ना, त्याच्यामुळे तुमच्या मनावर तो
हो ना, हो ना. तर एकदम मला खूप मोठा आधार भेटला तो, खूप मोठा.
त्या फॅमिलीला तुमच्या पूर्ण ते प्रभाव झाला ना व्हिडिओचा.
एकदम एकदम एकदम.
तुम्ही व्हिडिओ पाहायचे सोडले, तुम्ही परत घुसणार केमिकलमध्ये.
आणि इतके नातेवाईकांनी फोन केले ना, आता तुम्ही म्हणता ना केळी, मी नातेवाईकांना केळी स्वतः देऊन गेलो वाटलं म्हणजे दोन दोन हजार डिझेल घालून त्यांना केळी दिल्या.
हां बर बर. बापरे,
अहो ते म्हणा पूर्वी आम्ही अशा केळी खाईल वीस वीस जाऊ म्हणा, इतकी बेस्ट ना, ही दोन केळी खाली का एकदम पोट भरून जायचं स्वतः एकदम एकदम एकदम.
वीस वीस वर्षापूर्वी विश्वासच बसत नाही. सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे किती पाऊस होता, किती वादळ, किती काय,
खूप, अरे बापरे, खूपच खूपच म्हणजे एकदम एकदम बेस्ट एकदम.
आता एकदम मस्त झाली असं. तेव्हाच एकदम तेवढ्या काळात आपण ते विजिट केली होती.
हो ना, हो ना, हो ना, छान एकदम.
छान, चला thank you.
वांग्याचा प्लॉट चांगला झाला.
हां, वांगे पण एक नंबर झाले,
हो हो, एक नंबर झाले वांगे पण व्यवस्थित आहे.
चालू झाले असेल ना?
हो, चालू झाले, कालच हाताळले, बारा जाळी होती.
बर बर बर, चला thank you, खूप बरं वाटलं.
हो चला, okay okay. हो हो चालेल.
नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना भेटतोय वाटतं, असं वाटेल आपल्याला की आपण जळगाव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना भेटतोय. तर हे सेकंड हार्वेस्टिंग आहे, बरोबर आहे, सेकंड फ्लश.
सेकंड सेकंड. हो हो.
तर हे किती किलोचं असेल हे?
हो, सदोतीस किलोचा आहे हा.
एवढ्या फण्या जर असल्या तर त्या पोचतात का?
हो. पोचता ना, बघा ना तुम्हीच बघा आता या.
हा, आणि याची जर एक एक जर लांबी बघितली, किती मोठी लांबी आहे.
खूप मोठी. जळगाव तिकडनं फोन केला, त्यांना विश्वास बसत नव्हता का खरंच तुम्ही नाशिकमध्ये अशी केळी बनवली का आणि SCTवैदीक बनवली का, म्हणजे असं त्यांनी शंभर टक्के वापरलंय, चमत्कार नाहीच.
<laughs> शंभर टक्के वापरलंय, मग त्याच्याशिवाय चमत्कार नाही ना. काहीतरी वेगळं वापरलंय हे तर खरं आहे ना.
अगदी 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 बरोबर.
मग वेगळं काय वापरलंय तर ते SCTवैदीक वापरलंय.
एस टी वैदिक.
आणि दुसरं वापरून तर आजपर्यंत अशी केळी कोणाची पिकलेली नाही.
नाही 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 अजिबात नाही.
आज जर याचं जर बघ हाईट बघितली किंवा याची जर लेंथ बघितली, तुम्ही जर जाऊन याचं ऑब्झर्वेशन केलं तर ही केळी किती लांब आहे बघा.
हो हो
इथे माझा पूर्ण हात जातोय मध्ये तरी पुरत नाही. आणि एक एक फणी किती मोठी आहे, तुम्ही हे बघा ना, एक फणी बघा किती मोठी आहे की नाही.
खूप मोठी. आम्हाला वाटायचं काही झाडं ना हे होणार नाही, परत प्रत्येक जण गर्भधारणा करून प्रत्येकानं कमळ फेकलंय. ते किती झाड कसं असू द्या त्यांना कमळ फेकलंच आहे. आणि इतकी वांजे काही नाही राहिलं.
अच्छा, म्हणजे वांज एकही नाही,
हे विषयच आम्हाला पाहायला भेटलं.
म्हणजे हा माल निघाल्यावर पुढचा माल तुमचा तयार होऊ राहिला.
हो, पुढचा लगेच तयार होऊन राहिला, म्हणजे दहा दिवसात लगेच तयार होऊन राहिला.
काय रेट नाही झाला त्या, म्हणजे आतापर्यंत चार लाख रुपये झाले.
तो वीस रुपयाने झाला. हो, चार लाख रुपये झाले.
बरं, ज्यांनी घेतले त्यांचा काय एक्सपिरियन्स आहे?
त्यांनी घेतलं, त्यांनी ते म्हणा आम्ही अशी केळीच बघितली नाही. एक कॉलेज रोडला आहे तो वेफर बनवत होतो.
हम्म हा
अहो ना, ती वेफर इतके गोड लागतं ना म्हणा, गिरायकांचा हे प्रतिसाद आहे त्याच्यामध्ये.
हा वाढला,
हो, एक्सपोर्टवाले एक्सपोर्टवाल्यांचा बी केळी आपण त्यांना पाठवली ना, ती परदेशात जाणार त्यांचे वेफर्स. आता त्या कंपनीवाल्यांना स्वतः सांगितलं का तुमचे वेफर्स खूप वेगळे पडले, आम्ही इतके इतर वेळेस वेफर आता पंधरा वर्षापासून व्यवसाय करतो, पण अशी क्वालिटी आम्हाला भेटली नाही.
वेगळे पडले, बनवतो, भेटलेच नाही.
हा
म्हणजे आज तुम्हाला जे बघतंय एकंदरीत रिस्पॉन्स मिळतोय, तर तुम्ही हे बघून तुमचं इच्छा झाली परत लावायची.
हो हो इच्छा झाली परत दोन एकर लावण्याची इच्छा झाली.
वैदिक आलं तेव्हापासून
SCTवैदीक आला तेव्हापासून खूप आधार आला म्हणजे तो नाही का, म्हणजे माणसाची मजुरी सुद्धा कमी लागती.
आता हिंमत वाढली,
आता याच्यामध्ये आम्ही आम्ही चार जण सोडून कुणीच मध्ये घुसवलं नाही, कुणीच नाही, एक माणूस नाही, सर्व आम्हीच केलं.
सगळं तुम्हीच केलं. बरं, हार्वेस्टिंग करणारे मजूर काय म्हणत होते?
हार्वेस्टिंग करणारे मजूर बापरे, त्यांना तर टपटप घाम पडायचा. ते काय करायचे इतर बागांमध्ये काय करायचं, फणी उचलली का गाडीत न्यायची, परंतु त्यांनी चार ठिकाणी टप्पे केले सर.
हां,
ते एक जण तिथून इथं येणार, तिथून परत दुसरा जाणार, असं ते गाडीपर्यंत गेले हार्वेस्टिंग.
ती हाईट असेल याची
याची हाईट तरी चार फुटापर्यंत हाईट आहे.
चार फूट. आणि याच्यामध्ये साधारणतः किती फण्या असतील?
हो, फणे याच्यामध्ये सोळा फणे आहे, सोळा.
सोळा फण्या.
हो, सोळा फणे.
आणि आणि प्रत्येक फणीमध्ये
प्रत्येक फणीमध्ये चोवीस केळी येते, म्हणजे दीड डझनच्या पुढेच केळी.
दीड ते दोन डझन. आणि तुमचा एका डझनचं वजन जे आहे ते साधारणतः दोन ते तीन किलो आहे.
हो, दीड ते दोन डझन, दोन ते तीन किलो वजन आहे एकदम एकदम.
जबरदस्त, very good, thank you. जय श्रीराम.
श्रीराम.
धरून राहा, धरून राहा, धरून राहा. कोण कोण उचलते बघायचे. सांग मग, मग मी बरं.
हे काहीच नाही इथं, काहीच नाही.
हे काहीच नाहीये. क्या बात है, वाह. हा, अरे बाप, हळू
हळूहळू एका हाताने
समजा हळू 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 हळू. माहिती आम्हाला माहिती, हळू हळू.
आपटायचं नाही.
उचल उचल उचल.
एकाला नाही उचलत.
अरे बापरे, भाऊ सांभाळून बरं का. हा हा मस्त. उचली उचली थोडं ते काय आओ. मी धरू. उचलली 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 सांभाळून.
तिकडे बघा, तिकडे बघा ना,
हे उचल तिकडे बघ.
तिकडे बघा ना, तिकडे बघा ना.
तो हा बस बस. हा झालं झालं झालं. पाठवतो म्हटलं. उचले आहे चांगलं आहे ते. हा ओके ओके. हा साईज बघा एकसारखी आहे का? हा का हो?
हो मग एक सारखे आहे ना.
आहे की नाही?